नमस्कार. शिवाजी विद्यापीठ अंतर्गत मालती वसंतदादा पाटील कन्या महाविद्यालय इस्लामपूर यांचे विशेष श्रमसंस्कार शिबिर मसुचीवाडी, तालुका वाळवा येथे संपन्न झाले. या शिबिराचा सांगता समारंभ तुकाराम सावळा कदम विद्या मंदिर, मसुचीवाडी या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक डॉक्टर दीपक स्वामी उपस्थित होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य अंकुश बेलवटकर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी या श्रमसंस्कार शिबिरासाठी आलेल्या मुलींनी आपले मनोगत व्यक्त केले.
शिबिराला आम्हाला एवढं शिकायला मिळालं. आमची जेवणाची सोय सोय म्हणजे खूप मस्त केलेली.
सोबत गावातील सुहास कदम, शंकर कदम यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
आम्हाला कधीच आमच्या घरातली जाणीव झाली नाही. एवढं छान आणि चविष्ट जेवण आम्हाला आमच्या घरी तरी रोज रोज मिळत नाही, एवढं इथं आम्हाला रोज मिळालं.
कार्यक्रमासाठी गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, नागरिक, युवक हे या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
जेव्हा आम्ही कॅम्पला गेलेलो सगळ्यांच्या घरी, तेव्हा सगळ्या मुलींनी, सगळ्या घरातल्या बायकांनी तर आम्हाला.
श्रमसंस्कार शिबिरातून विद्यार्थी घडला पाहिजे, सुसंस्कृत झाला पाहिजे या संकल्पनेला घेऊन या शिबिराची
श्रमसंस्कार शिबिर दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस.
एका त्रिकोणाच्या पवित्र असणाऱ्या तीर्थस्थानावर संपन्न होतो आहे.
सांगता अतिशय उत्साहात पार पडली.
राष्ट्रीय सेवा योजनेचं हे शिबिर असा उल्लेख केला गेला की या पवित्र मातीची आठवण आम्हाला झाल्याशिवाय होत नाही. त्याचं कारण असं की आपल्या मालती वसंतदादा पाटील श्रमसंस्कार शिबिराच्या अगदी सुरुवातीच्या दिवसापासून तो मधला काही दोन तीन वर्षाचा कार्यक्रम सोडला तर आजच्या शिबिराच्या सांगता समारंभापर्यंत आपण जर या राष्ट्रीय सेवा योजना श्रमसंस्कार शिबिराच्या पत्रिका पाहिल्या तर कुठल्या शिबिराला मी आणि नाना नाही असं शक्यतो कुठला कॅम्पच झालेला नाही. आणि आज सरांनी ती प्राचार्य सरांनी ही संधी माझे मित्र आणि.
केलेला आहे पलीकडच्या गावांचा, ते म्हणजे दह्यारी, दुधारी, ताकारी, तुपारी ही समृद्ध गावं आणि या समृद्ध गावाच्या परिसरामध्ये माझं बालपण गेलं असं म्हणतात. अलीकडची गावं ही समृद्धी आहे, पण समृद्धी असते तिथं संस्कृती नांदतेच असं नाही. समृद्धी.